रायगड जिल्हा परिषदमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत चौकशीची मागणी आणि संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम कंत्राटदार संघटना पनवेल यांनी केली आहे. एकाच कामाची दोन वर्क ऑर्डर काढून दोन बिल पास केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. डुप्लिकेट बिलातून लाखोंचा भ्रष्टाचार झाल्याचं समोर येत असून चौकशीची मागणी होतीये. पनवेलमध्ये उसर्ली ग्रामपंचायत हद्दीत रस्ता काँक्रिटीकरण करणे सुमारे 8 लाखाचं काम. तसेच दुसरे काम नेरेपाडा येथे ग्रामपंचायत हद्दीत रस्ता तयार करणे सुमारे 8 लाखांचं काम. तसेच तिसरं काम शिवकर ग्रामपंचायत अंतर्गत बाळाराम भगत ते तुकाराम पाटील घरापर्यंत रस्ता तयार करणे सुमारे 8 लाखांचं काम. तसेच चौथे काम पालीदेवद ग्रामपंचायत हद्दीत संरक्षण भिंत बांधणे सुमारे 9 लाखाचं काम. तसेच पाचवे काम खैरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील कोंडले स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता तयार करणे सुमारे 10 लाखाचं काम. तसेच सहावं काम कोळखे ग्रामपंचायत हद्दी लगत संरक्षण भिंत बांधणे सुमारे 10 लाखांचं काम. या सर्व कामाची चौकशी करण्याची मागणी निलेश म्हात्रे, अध्यक्ष, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम कंत्राटदार संघटना पनवेल यांनी केली आहे. अशा प्रकारे आणखी कामामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचाराची शक्यता असून याबाबत पुरावा मिळताच त्याबाबत सुद्धा तक्रार करण्यात येणार असल्याचं म्हणाले. तसेच या कामांची कारवाई न केल्यास निलेश म्हात्रे, अध्यक्ष, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम कंत्राटदार संघटना पनवेल यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.